नमस्कार, मी महेंद्र पंडीत, पोलीस अधीक्षक, kolhapur. kolhapur मधील क्रिडाई यांच्या वतीने आयोजित वास्तुविषयक प्रदर्शन म्हणजे दालन दोन हजार चोवीस. सदर दालन दोन हजार चोवीसचं आयोजन महासैनिक दरबार लॉन्सवर नऊ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी या दरम्यान करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये kolhapur मधील रिअल इस्टेटमधील जे फ्लॅट्स, त्याचबरोबर प्लॉट्स, बंगलो, जे नवीन प्रोजेक्ट kolhapur मध्ये येत आहेत त्याची माहिती ही नागरिकांना मिळणार आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये बांधकामासाठी आवश्यक असणारं साहित्य, इंटेरियर डिझायनिंग या सर्व सुविधा एकाच छताखाली असणारे स्टॉल देखील आपल्याला भेट द्यायला मिळणार आहेत. म्हणजे जे नागरिक नवीन घर घेऊ इच्छितात किंवा बांधू इच्छितात त्यांच्यासाठी वन स्टॉप सोल्युशन हे क्रेडाईने या प्रदर्शनाद्वारे आयोजित केलेलं आहे. तर kolhapur जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी या क्रेडाई प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात भेट द्यावी व त्यांची जी घराची गरज आहे ती या माध्यमातून सोडवावी. या प्रदर्शनाला महाराष्ट्र पोलीस दल त्याचबरोबर kolhapur जिल्हा पोलीस दल यांच्या वतीने मी खूप शुभेच्छा देतो.